तर नमस्कार मित्रांनो, मागच्या काही व्हिडिओपासून आपण AI बद्दल बोलत आहोत आणि परत या व्हिडिओमध्ये आपण AI कोणकोणते जॉब खाऊ शकतो आणि खाल्लेले आहे आतापर्यंत तेच आपण बोलणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मागच्या व्हिडिओमध्ये थोडासा रिस्पॉन्स कमी मिळाला तुमचा, तर प्लीज जाऊन बघा ज्यांनी बघितला नाही त्यांनी. तर सुरुवात करूया आपण पहिल्या जॉबपासून, ते म्हणजे डाटा एंट्री जॉब्स. हे आतापर्यंत सगळे बंद झाले असतील बहुतेक, परंतु अगोदर खूप सारे ठिकाणी डाटा एंट्री जॉब्सचे वॅकन्सी होते आणि त्या ठिकाणी आपल्याला काम मिळत होतं. परंतु आता AI आल्यापासून ते सगळं ऑटोमॅटिक झालेलं आहे आणि तेथील सगळे कामगार काढून टाकण्यात येतील, बंद होणार आहे. ज्या ठिकाणी जास्त डोकं लावायला लागत नाही, AI easily ते जॉब बंद करू शकतो. तर आणखीन काही आहेत तसे की ट्रान्सलेशनचं जॉब, अगोदर ट्रान्सलेटर वापरत होते, परंतु आता एका क्लिकमध्ये AI translate करू शकतो. यानंतर आहे आणखीन म्हणजे क्लर्क, जे आपल्याला डाटा एंट्री तेच करत होते, मग ते सुद्धा आतापासून म्हणजे बंद होऊ शकते आणि काही ठिकाणी बंद झालेले सुद्धा आहे. आणखीन काही जॉब्स येतात त्याबद्दल आपण जाणून घेऊ. सगळ्यात ट्रेंडिंगचा विषय तो म्हणजे एक जॉब होता तो म्हणजे अगोदर कॉल सेंटरचा, पण आता ते सगळं AI द्वारे ऑटोमेट करण्यात आलं आहे. आता तुम्ही काय काय ठिकाणी फोन केला का नाही, this is AI call from असं येते, तर तेही सुद्धा आता थोडं थोडं असं करत बंद होऊन जाते. या व्यतिरिक्त खरं म्हणजे परिणाम होणार ते म्हणजे आर्टिस्ट, कलाकारांच्या जीवनावरती खूप जास्त फरक पडणार आहे. असं नाही की कलाकाराचं पूर्ण सगळं जे काय आहे ते सगळं बंदच पडणार आहे. म्हणजे आता आपण आर्टिस्ट घेऊया, जसं की photographer, film maker, cinematographer, writer, song writer, गाणं लिहिणार, रॅपर, खूप सारे आहेत, परंतु त्यांचं आणि पेंटर हे सुद्धा येतं. अशा लोकांच्यावरती थोडासा परिणाम होऊ शकतो, परंतु एवढं काय नाही होणार, कारण उलट यांनाच थोडंसं AI मदत करू शकतं. माझ्या हिशोबात तर मी स्वतः एक फोटोग्राफर आहे, माझ्यावरती पण थोडंसं परिणाम झाला बिझनेसवरती. तर ते काय म्हणजे आता जास्त करून AI generator म्हणजे जेमिनाय आलेलं आहे, कन्सिस्टंट फेस आहे त्यामध्ये, तर खूप सारे लोक ते जनरेट करत आहेत, तर ते थोडे तर आपल्याला मार बसला आहे, परंतु एवढं नाही की पूर्ण आर्टिस्टचे जॉबच खाऊन टाकणार आहे. खरं तर जे रिअल आहे ते रिअल आहे, असं माझं चॉईस आहे. परंतु काय जणांना फेकच जास्त गोष्टी आवडतात, रिअल काहीच क्वचित लोकांनाच आवडतात. परंतु यामुळे थोडंसं फार फरक पडू शकतो आर्टिस्टवरती. मला पण थोडंसं फरक पडलेलं, मी स्वतः फोटोग्राफर आहे, पण इतकं नाही पडणार असं वाटतंय मला. उलट जे AI आहे ते आर्टिस्ट लोकांना मदत करणार, चांगले कॉन्टेंट लिहिण्यासाठी, चांगले म्हणजे जे काय आर्ट फॉर्म आहे ते तयार करण्यासाठी. बाकी तुम्हाला काय वाटतं आर्टिस्टच्या लोकांवरती काय परिणाम होणार, आणि स्वतः तुम्ही आर्टिस्ट असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण अशा टॉपिक्सवरती म्हणजे बोललेलं आहे ज्यामध्ये AI आहे ते म्हणजे जॉब खाऊ शकतो. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी येण्याचा प्रयत्न म्हणजे आणण्याचा प्रयत्न करेन ज्यामध्ये AI म्हणजे तुम्ही काय शिकू शकता भविष्यामध्ये जे ट्रेंडिंग आहे त्यामध्ये, म्हणजे AI engineer, prompt engineer, खूप सारे जॉब्स आहेत जे AI मुळे AIला मदत करण्यासाठी आपल्याला शिकायला लागणार आहे. तर त्याबद्दल मी बहुतेक पुढचा व्हिडिओ आपण आणण्याचा प्रयत्न करू. या व्हिडिओमध्ये एवढंच, मिळू पुढच्या व्हिडिओमध्ये. मी मिळतो एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching and peace out. हे माझं चॅनल आहे, यासाठी मी फक्त काम करतो. धन्यवाद.